जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महाअपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पीक विम्याची भरपाई सोमवारपासून थेट खात्यात येणार. जी रखडलेली पीक विम्याची भरपाई 2022पासून तर रब्बी 2024 आणि 25पर्यंत, म्हणजे खरीप 2023, रब्बी 2023 तसंच खरीप 2024 आणि रब्बी 2024ची जी भरपाई रखडलेली ती भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यात 11 ऑगस्टपासून बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. ॲग्रोवनच्या मीडिया रिपोर्टनुसार ही माहिती उपलब्ध झालेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एका कार्यक्रमात आयोजित केला आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप 2022 पासून वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप 2024 मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. <clears throat> माफ करा. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती. मित्रांनो, ही जी भरपाई तर 31 जुलैपर्यंत जमा करण्याचा निर्देश देण्यात आलेले होते, परंतु तसं झालेलं नाही. आता दिल्यानंतर कंपन्यांनी भरपाई दिली नाही, त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी याची दखल घेत 11 ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरवले आहे. सोमवारी राजस्थानातील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी मंत्री व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत. आणि मित्रांनो, ही सर्व राज्यातील ज्या ज्या राज्यामध्ये थकीत भरपाई आहे त्या शेतकरी बांधवांना ही रक्कम जमा करण्यात येणार आहे.